आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या दोन दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातलं खरपुडी गाव हे संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरलं होतं कारण होतं विश्वनाथ गोसावी आणि प्राजक्ता गोसावी यांचा आंतरजातीय विवाह मात्र हा विवाह काही ना मान्य नव्हता आणि त्यातूनच सुरू झाली एक सैराट सदृश घटनापण आज या प्रकरणात मोठा ट्विस्ट समोर आलाय नेमकं काय घडलंय बघूया खरपुडी येथील प्राजक्ता राजाराम काशी ही मांडवाळा आश्रमातील दत्त मंदिरातील दर्शनासाठी नियमितपणे जात असे दरम्यान आश्रमात असलेले विश्वनाथ गोसावी यांच्याशी तिची मैत्री झाली जी नंतर प्रेमात रूपांतरित झाली दोघांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला ला आळंदीत वैदिक पद्धतीने आंतरजातीय विवाह केला काही महिने मांडवळा येथील आश्रमात सोडून ते बाहेरगावी राहत होते या आंतरजातीय विवाहाला प्राजक्ताच्या कुटुंबियाचा विरोध होता त्यामुळेच त्यांनी तिला वारंवार घरी परत येण्यास सांगितले परंतु तिने नकार दिला त्यामुळेच तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिच्या आई भावांनी आणि त्यांच्या साथीदारांनी प्राजक्ताला मारहाण करत जबरदस्तीने घेऊन गेल्याचा प्रकार समोर घडला या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील प्रचंड व्हायरल झाला आणि सैराटसारखी घटना दुसऱ्या आयुष्यात घडल्याचं चित्र निर्माण झालं ही घटना गंभीर बनली आणि खेड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत तातडीने तपास सुरू केला संध्याकाळपर्यंत प्राजक्ताची आई वडील आणि भाऊ प्राजक्ताला घेऊन थेट खेड पोलीस ठाण्यात आले प्राजक्ताने पोलिसांसमोर स्पष्ट भूमिका घेत माझ्या आई वडिलांना आणि पतीला काही त्रास होऊ नये असं सांगितलं तिचा जबाबही नोंदवण्यात आला मात्र दुसरीकडे राजाराम काशीत म्हणजे प्राजक्ताच्या वडिलांनी मोठा दावा केला आणि या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं ते म्हणाले की विश्वनाथ गोसावी यांनी तांत्रिक विद्येचा वापर करून आपल्या मुलीला जाळ्यात अडकवला आहे विश्वनाथ गोसावी हा आधीच विवाहित आहे त्याला दोन मुलं पत्नी आहे प्राजक्ता ही नोकरीनिमित्त बँगलोरला होती त्यामुळेच त्याने मुलीला कधी महाराष्ट्रात बोलवून घेतलं आणि पहिलं लग्न झालेलं असताना माझ्या मुलीला अंधारात ठेवून आनंदित तिला फसून लग्न केलं आहे असा दावा राजाराम काशीद यांनी केला आहे तसेच त्यांच्या आश्रमात अंधश्रद्धा पसरवली जात आहे हे सत्य बाहेर यावं या आश्रमात चाळीसहून अधिक गाड्या अलिशान खोल्या आणि मोठी शेती असल्याची माहिती समोर येत आहे या पार्श्वभूमीवर विश्वनाथ गोसावींचं चारित्र्य त्यांचं पूर्वीचं लग्न आणि प्राजक्ताशी झालेलं नातं यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत या प्रकरणात सैराट सारखा का काही प्रकार नाही ना या प्रकरणात एक वेगळा कट रचला जातोय का जातो असा पोलिसांना संशय निर्माण झालाय पोलिसांनी घटनास्थळी धानके शोधले नाहीत आणि मुलीचा जबाबी समोर यायला हवा तर खरपुडीतील सैराट सदृश्य प्रकरण आता अनेक वळण घेत आहेत मुलीच्या जबाबावर आरोपीच्या चौकशीवर आणि पोलिसांच्या तपासात पुढं काय ओळ होणार ते पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका